दत्तात्रय नगर पारगावतर्फे अवसरी बुद्रुक, तालुका आंबेगाव येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने संस्थापक संचालक व महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक मंडळाच्या झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार मागील सन 2024-25 गाळप हंगामात गाळप केलेल्या ऊसासाठी अंतिम हप्ता रुपये 210 प्रति मेट्रिक टनसह अंतिम ऊस दर रुपये 3290 प्रति मेट्रिक टन जाहीर केला असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे यांनी दिली. भीमाशंकर कारखान्याचे संस्थापक संचालक व महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांचे मार्गदर्शनाखाली सन 2024-25 गाळप हंगामात कार्यक्षेत्र व परिसरातील गाळप केलेल्या संपूर्ण 11,38,496 मेट्रिक टन ऊसासाठी कारखान्याने यापूर्वी FRPनुसार रुपये 3080 प्रति मेट्रिक टनाप्रमाणे रक्कम रुपये 350 कोटी 66 लाख ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अदा केलेली आहे. अंतिम हप्ता रुपये 210 प्रति मेट्रिक टन निश्चित केला असून शिक्षण संस्था निधी रुपये 10 प्रति मेट्रिक टन व भाग विकास निधी रुपये 25 प्रति मेट्रिक टन याप्रमाणे एकूण रुपये 35 प्रति मेट्रिक टन वजा जाता रुपये 175 प्रति मेट्रिक टन अंतिम हप्त्याची रक्कम रुपये 19 कोटी 92 लाख ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर दिवाळी सणापूर्वी वर्ग करण्यात येणार आहे. भीमाशंकर कारखान्याने नेहमीच ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीचा दर दिलेला असून यापुढेही ही परंपरा कायम राहील. तरी गाळप हंगाम 2025-26 करिता कार्यक्षेत्र व परिसरातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी भीमाशंकर कारखान्यास आपला ऊस देऊन पूर्वीप्रमाणेच सहकार्याची भावना ठेवावी अशी विनंती कारखान्याचे chairman Balasaheb Bende, vice chairman Pradeep Walse Patil यांनी केली आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.